Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंचशील आणि निळा झेंडा अवमान प्रकरणी एक संशयित आरोपीस अटक. पुसद तालुक्यातील बोरी खुर्द येथे दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी सकाळी अंदाजे 5 वाजता सामाजिक सलोखा बिघडवणारी अशी एक धक्कादायक घटना उघडकीस आली होती. कोणीतरी अज्ञात व्यक्तीने बोरी खुर्द येथे लावलेले पंचशील आणि निळा ध्वज उपटून नाल्यात फेकल्याचे चित्र दिसत होते. सदर घटना ही सकाळच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेनंतर समाज बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश निर्माण झाला होता. त्यांनी काही काळ रास्ता रोको करून तीव्र निषेध केला. सदर अनुचित प्रकाराची संपूर्ण माहिती police स्टेशन पुसद शहर आणि उपविभागीय police अधिकारी यांना देण्यात आली. यावेळी उपविभागीय police अधिकारी पंकज अतुलकर हे पोलिसांचा फौजफाटा घेऊन घटनास्थळी उपस्थित झाले व जमलेल्या सर्व नागरिकांना शांतता ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आणि लवकरच त्या अज्ञात आरोपीला अटक करण्याचे आश्वासन सुद्धा त्यांनी दिले होते. आता या घटनेच्या काही तासानंतर सदर प्रकरणात एक संशयित आरोपीला पोलिसांनी अटक केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. सदर आरोपी कोण आहे आणि त्यांनी असे का केले हे मात्र अद्यापही गूढ आहे. तसेच सदर घटना ही येणाऱ्या काळातील निवडणुकीसाठी राजकीय वातावरण तापवण्यासाठी किंवा दोन समाजात जातीय तेढ निर्माण करण्यासाठी जाणूनबुजून करण्यात आली का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सदर घटना ही अत्यंत निंदनीय असून या घटनेचा सर्वत्र निषेध करण्यात येत असून आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी समाज बांधवांकडून होत आहे. सदर घटनेचा अधिक तपास उपविभागीय police अधिकारी पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनात शहर police स्टेशनचे police निरीक्षक उमेश बेसरकर आणि त्यांची टीम करीत आहेत.
आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती आहे. एक आठवडा आपण इथं साजरा करत आहेत. प्रत्येक गाव, प्रत्येक शहरामध्ये आपण हे प्रोग्राम साजरा करत आहे आणि त्यामध्ये कोणी जर असा प्रकार केला, हे एकदम चालणार नाही, एकदम गैरकायदेशीरच आहे. असं करणे म्हणजे आपले संविधान ज्यांनी आपल्याला दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्याला शीख दिलेली आहे, यांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे, त्यामध्ये जे मूल्य दिलेले आहेत, त्यामध्ये जे आपल्याला कसं चांगला एक नागरिक बनून एक कसं आपल्या देशाला पुढे नेऊन जायचं आहे, हे ज्यांनी आपल्याला शिकवलेलं आहे, त्यांचा अपमान करणे एकदम खराब गोष्ट, 101% खराब गोष्ट. आम्ही तुमच्या मनाचे सगळे, तुमच्या मनामध्ये जे जे राग आहे त्याच्या रागपेक्षा आम्हाला मोठा राग असतो.
ज्यांचे ज्यांचे दिलेले कॉन्स्टिट्यूशन संविधानमध्ये आम्ही शपथ घेतली आहे, आम्ही शपथ घेतलेली आहे की आम्ही ते कॉन्स्टिट्यूशनचं आम्ही प्रोटेक्शन करणार आहेत, आम्ही त्याची सुरक्षा करणार आहे. आणि ज्यांनी जे संविधान दिलेलं आहे ते माणसा त्याचे वाढदिवसाच्या ज्याचे आपल्या जयंतीचा जे आपण प्रोग्राम एक आठवडा 10 दिवस साजरा करतो त्यामध्ये कोणी असं करेल एकदम चालणार नाही. तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त राग असतील आज की बाबा आपल्या भारत देशामध्ये, आपल्या पुसदमध्ये, आपले ज्यावेळी सण उत्सवाचा आपला एक सीझन आहे, आपला एक पूर्ण आहे, उद्या आपली ईद आहे, 14 तारखेला डॉक्टर आंबेडकर जयंती आहे, 17 तारखेला रामनवमी आहे, 21 तारखेला महावीर जयंती आहे, 23 तारखेला हनुमान जयंती आहे. सगळे जितके धर्म आपल्या देशामध्ये आहे ते सगळे धर्मचे प्रोग्राम पुढचे 10 दिवसामध्ये आहे. आणि सगळ्यात मोठा 26 तारखेला आपल्याकडे निवडणूक आहेत. आपले डॉक्टर आंबेडकरने आपल्याला दिला आहेत ना मताचा अधिकार, त्यांनीच आपल्याला संविधान दिलं, आपल्याला अधिकार दिले. आणि त्यांचे ज्यावेळी 14 तारखेमध्ये आपला जयंती आहे त्या दिवशी कोणी जर असा प्रकार केला, आम्ही आई शपथ सोडणार नाही त्यांना. त्यांना आम्ही अटक करून इतकी शिक्षा देणार आहे की कधी ते कधी पूर्ण आयुष्यात, पूर्ण भारतवर्षात कुठेतरी असा प्रकार करून लोकांच्या मनात राग भरू देणार नाही. तुमचा राग आमचा राग एकत्र आहे. आम्ही आता आम्हाला तुमचे सहकार्य पाहिजे. आपण सगळ्यांना न्याय पाहिजे की नाही? पाहिजे की नाही आपल्याला? आणि न्याय कोण देणार? आम्ही तुम्हाला गवाही देतो, आम्ही तुम्हाला गवाही देतो, आरोपीला अटक करून त्यांना जेलमध्ये आत्ताच टाकणार आहेत, आत्ताच शोध लावणार आहेत, आत्ताच टाकणार आहेत.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.